आता कृष्णा आणि वेण्णा नदी संगम आणि अक्षय्य वटाच्या खाली आपण जो कालपासून विधी केलाय, पहिल्यांदा प्रायश्चित्त विधी आणि त्याच्यानंतर दशविधी स्नान. दशविधी स्नानामध्ये पहिल्यांदा येतं आधी क्षौर करायचं आणि त्याच्यानंतर भस्म, मृत्तिका, पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय आणि त्याच्यानंतर आपल्या दर्भाच्या पाण्याने आणि विप्रपादोदक जे गुरुजी असतात त्या गुरुजींच्या पायाच्या पाण्याने आपल्या अंगावर प्रोक्षण म्हणजे ते स्नान करून घ्यायचं, दशविधी स्नान. आणि सप्तधान्य, सप्तधान्यामध्ये जे सगळे कडधान्य आहेत त्या सात धान्यापैकी ते सगळं आपल्या अंगावर स्नान करून आपण सगळं काल केलं. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर पहिल्यांदा आपल्या घरामध्ये जे कोणी दुर्मरण झालं असेल किंवा त्यांचं काही एक विधीत झालेलं नाही अशा लोकांसाठी आपण काल narayanbali केला. आणि त्या नारायणबलीची देवता आहे विष्णू वैवस्वत यम. आणि नंतर पाच ब्राह्मणांना बसवून काल आपण भोजनाचं विष्णू ब्रह्म शिव सपरिवार यम आणि जो गेलेला प्रेत आहे त्या प्रेताला सद्गती मिळण्यासाठी आपण त्या प्रेताला उद्देशून असं एकंदर पाच ब्राह्मणांना आमंत्रण केलं. आणि त्याच्यानंतर कालच लगेच नागाचं प्रायश्चित्त सोडलं की nagbali करायचं होतं आपल्याला. त्या नागबलीमध्ये पहिल्यांदा लोहदंड दान सांगितलेलं आहे, मग आपण आपण देतो असं संकल्प सोडून आणि त्याच्यानंतर नागाची आपण रितसर जसं माणसांना जे आपल्याला हे करतात मंत्राग्नी विधी करतात त्याप्रमाणे इथेही त्या नागाचं आपण दहन केलं.
दहन.
आणि इथे सगळीकडे आपण दहन केल्यानंतर सा सारवायला जातो आपण, काय म्हणतो त्याला, अस्थि सारवायला. इथे आपण तसलं काही करायचं नसतं, का म्हणजे नागामध्ये हाडं हा विषय हे नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपण ते नागाचं सगळं लगेच दुधामध्ये त्याचं विसर्जन म्हणजे अग्निविसर्जन केलं. आणि काल एक दिवसाचं अशौच पाळलं. माणसं आपण सगळे कुठलंही गेलो तर दहा दिवस अशौच पाळलं, पण इथे नागांचं दहन केलंय. आणि ते लो लोहदंड का द्यायचं, तर पूर्वीच्या काळामध्ये लोखंड समोर असायचं आणि त्याच्यानेच ते सापाला मारलेलं असायचं, म्हणून ते लोहदंड आधी प्रायश्चित्त करून घ्यायचं आणि मग नंतर सुपामध्ये ठेवून त्याची सात फणांचं सांगितलेलं आहे त्यांनी, म्हणून आपण ते काल तो दहन केला आणि दहन केल्यानंतर त्याचं आज सकाळी एक दिवस अशौच पाळलं. अशौच पाळायचाही नियम आहे. कोणी ग्रंथकार एक म्हणतात, कोणी ग्रंथकार तीन आणि काही ग्रंथकार दहा म्हणतात. आपण आपल्या बौधायन ऋषी त्यांचं मत आहे, आपण एक रात्रचा अशौच पाळलं आणि सकाळी आल्यानंतर आज सकाळी सर्प, अनंत, शेष आणि अशा आठ नागांची जी नावं आहेत त्यांना उद्देशून आपण इथे पूजन आणि त्यांना जेवण वाढलं, त्यांना जेवण पायस आणि त्यांना प्रीत्यर्थ बलिदान केलं आणि त्याच्यानंतर नागाची षोडशोपचार पूजा आणि ते आपण ब्राह्मणांना दान केलं. म्हणजे इथे nagbali संपलं. nagbali काय आहे की पुरुष असो स्त्री असो त्यांच्या ह्याच्यातनं जो नागबलीचा दोष आहे त्या दोषाला उद्देशून आपल्याला जो योनी या ह्याच्यामध्ये कुठून आलेला आहे त्या योनीतनं माहीत नाही, पण त्यांना तो तिथे सद्गतीत जायला पाहिजे म्हणून आपण तो नागबलीचा प्रयोग केला. आणि हे tripindi shradhh. tripindi shradhh म्हणजे काय, रोज श्राद्ध करत असलं तरी आपल्याकडनं अतृप्त असतात असे काही प्रेत आहेत की त्याला असं म्हणतात दिव्य अंतरिक्ष भूमिष्ठ आणि सात्विक राजस तामस, म्हणून ब्रह्मा विष्णू रुद्र आणि इथेही सात्विक राजस तामस. प्रत्येकाला आपण त्याची पूजा केली. त्या प्रेताला कुठला प्रेत असा आपण इथे घडत नाही, संपूर्ण आपल्या मोघे कुलामध्ये जे कोण गेलेले आहेत तो कुठल्याही बाजूने गेलेला असेल, ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल, कशात गेला असेल, तो अतृप्त जर असेल तर ह्या tripindi श्राद्धाने त्याला मोक्ष मिळतं असं आपल्या ग्रंथकारामध्ये सांगितलेलं आहे. या ग्रंथकारामध्ये सुद्धा फार विचार केलेत यजमानाने सुद्धा. आधी एकशे आठ स्नान आपण हे केलं, त्या प्रोक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच आपण होम केला गायत्रीचा आणि मृत्युंजयाचा. त्याचं कारण असं आहे, प्रायश्चित्त घेतलं आपण. आपल्या वंशजांना उद्धार करायचं असलं तरी आपल्याला प्रायश्चित्त घ्यायला लागतं, म्हणून आपण हे केल्यानंतर इथे आपण जे कलश मांडलेला आहे प्रत्येकासमोर आपण बघा, प्रत्येकासमोर आता इथे मधला जो आहे त्या ह्याच्यावर आपल्या वडिलांना उद्देशून आणि आपल्या कुटुंबांना उद्देशून सगळ्यांना आपण पिंड दिलेला आहे. आणि इकडे महाळुंग असं आपण त्याचा अर्घ्य हे केलेलं आहे. महाळुंग साधारणपणे कुठेही मिळत नाही, तो वनस्पती याच्यामध्ये येतो, पूर्वी सगळीकडे मिळायचं. आणि इथे पलीकडे विष्णूला उद्देशून हे बघा तीन जंबीर, जंबीर म्हणजे काही लोक लिंबाचाच प्रकार येतो, त्याला पपनस असंही म्हणतात, म्हणून आपण जंबीराचं इथे हे केलेलं आहे. तिथे पहिलं केलं आपण सातू पिठाचं आणि इथे केलं ते तिळपिष्टाचं. म्हणजे तांदूळाचा पिठाचा, इथे तांदूळाचा पीठ का की प्रत्येकाला आता इथे राजस म्हणजे प्रत्येकाचा जो वासना राहिलेला असतो त्या यो ह्याच्यामध्ये प्राप्त होण्यासाठी आपण राजसाचा पिंड दिला म्हणजे तांदूळाचा. पलीकडे तिळाचा पिंड, तो काळा दिसतोय तिथे, ते तिळाचा पिंड दिलेला आहे. तिळाचा पिंड पिंड म्हणजे पिण्याक पिंड दानेना, पिण्याक म्हणजे जो तीळ आपण कुटून झाल्यानंतर जो चोथा उरतो त्या चोथेचा आपण ते पिंड केलं आणि तिथेही आपण सगळ्यांना उद्देशून पिंडदान केलं. आणि हे सगळं दिव्य अंतरिक्ष भूमिष्ठ सात्विक राजस तामस. आता तिथे अर्घ्य काय सांगितले तर खजूर सांगितले, खजूर, त्या आपण त्या खजुराचं अर्घ्य सोडलं आणि तत्प्रीत्यर्थ प्रत्येकाला दान सांगितलंय. इथे कमंडलू सांगितलंय आणि इकडे वस्त्र सांगितलंय आणि पलीकडे चप्पल आणि फंका सांगितलेलं आहे. म्हणून त्याला उद्देशून आपण तिथे त्यांना त्यांना दान दिलं असा आपण त्यांना संकल्प सोडला. तत्प्रीत्यर्थ ब्राह्मण भोजन सांगितले. या ह्याच्यामध्ये ब्राह्मण भोजन फार महत्वाचं आहे. नुसतं विधी केला तर विधी कोणी करतं पण ब्राह्मण भोजन होत नाही. पण आपल्या इथे ब्राह्मण भोजन पण आहे म्हणून आपण इथे तीन ब्राह्मण बसलेले आहेत, एक विष्णुस्थानी, एक ब्रह्मस्थानी आणि एक रुद्रस्थानी. म्हणजे सात्विक राजस तामस दिवी अंतरिक्ष भूमिष्ठ असं त्यांना उद्देशून आपण ब्राह्मण भोजन करत आहे. आणि तत्प्रीत्यर्थ नंतर हे सगळे पिंड विसर्जन करून मग योगायोग असा आहे की कुठलंही आपल्याला हे कर्म करायचं असेल तर महानदीचा उल्लेख पाहिजे, म्हणून आपण हे कृष्णा पण आहे आणि दुसरी गोष्ट वेण्णा पण आहे. आणि त्याहून महत्त्वाचं इथे या प्रांताला दक्षिण काशी असं म्हटलं जातं, म्हणून अक्षय वटच्छाय, अक्षय वटच्छायेचा खाली करायला सांगितलंय. आज आपल्याला इथे माहुली संगमच्या क्षेत्रामध्ये आपले चिंता वेदमूर्ती चिंतामणी नातू या गुरुजींचं ही जी वास्तू आहे ही वास्तू अक्षय वटाच्या खाली आहे, तेही या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी अक्षय वटाच्या खाली. म्हणजे हे गीता प्रेस जे tripindi श्राद्धाचं पुस्तक आहे त्यांनी तीन प्र ह्याच्यामध्ये सांगितले, एक शिवालयामध्ये आणि एक अक्षय वटच्छायाखाली आणि नसेल तर तीर्थावर करायला सांगितलं, म्हणजे नदीच्या तीरावर. आता तिन्ही इथे साधून आलेले आहे. आपल्याला इथे की शिवाचं मंदिर आहे, इकडे अक्षय वटच्छाया आहे आणि पलीकडे कृष्णा नदी आहे. म्हणून आपण हे सगळं कर्म केलेलं आहे. आपल्या जे गेलेले आहेत त्यांना उद्देशून आपण केलं, आपल्याकडनं काही चूक काही झालं असेल ते सगळं त्यांनी समर्पण करून घ्यावं आणि आमचा जो वंश आहे तो वंश पुढे वृद्धिंगत व्हावं अशी आपण कोणाकडे प्रार्थना केली?
पितरांना प्रार्थना केली, पितरांना उद्देशून जे अतृप्त प्रेत आहेत त्यांनाही आपण असं समाधानकारक आपण जो प्रयोग केलेला आहे हा सर्व आपल्या वंशजांना उद्धारण केलंय अशी आपण प्रार्थना करून आणि आता आपण पुढचा विधी जो आहे आपण पुढे चालू ठेवूया.
नारायण नमस्तेस्तु शंखचक्रगदाधरा.
अक्षय्य पुंडरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव अतसी पुष्पसंकाशं पीत निर्मल वाससं येन मश्यन्ति गोविंदां न तेषां विद्यते भयाम.
न ते.